नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. मांडवा बाहेर आलो. लक्षा आणि बाकीची लोकं दिसनात म्हणून लगीन घराच्या मागं त्यांना शोधायला गेलो तर सगळेजण विहिरीजवळच्या आंब्याच्या झाडाखाली बसले होते. त्यांना पाहून मला खूप रडायला आलं. जवळ जाऊन गळ्यातली पेटी लक्षाकडे देत मटकन खाली बसलो. लक्षाने विचारलं, कुठं गेलता रे एवढा येळ? आणि रडायला काय झालं रे तुला? आणि ही पत्रावळी कुठून आले ही घेऊन? मी हुंदके देत देत घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगितला. तेव्हा गोविंदा दादा मला जवळ घेत समजावू लागला, अरे बाबू, तुला कोणी पहिल्या पंक्तीत जेवायला बसायला सांगितलं होतं र? आणि बसला तर बसला, मांडवात जाऊन बसलास? हां, मग काय झालं? मी आपल्या गावात नाही का बसत मांडवात? मी डोळं पुसत बोललो. अरे तिथलं वेगळं असतंय र आणि इथलं वेगळं असतंय. कसं काय रे दादा? अरे बाबू बबू, तू गावात जेवाया बसतोस तेव्हा तू मराठ्याचा पोऱ्या असतोय, आणि आज तू आमच्यासोबत वाजंत्री म्हणून वाजवायला आलाय ना, मग आज तू आमच्या हलक्या जातीचा झालास. आणि आपण कितीही मोठी सुपारी घेऊन द्या, पण लगीन लागल्यावर आपल्याला जेवण ह्या समद्या पंक्ती झाल्या बिगार नाही मिळत. आणि जेव्हा मिळल तेव्हा मांडवाच्या बाहेरच बसायचं. असं का रं पण दादा, आपण या माणसं नाहीत का? असंच हाय बबू, तुला नाही कळायचं र. दिसभर वाजव वाजव वाजवायचं, उरलं ते खायचं. अगदी कधी कधी उकिरड्याच्या शेजारी बसून जेवण करायला लावणारी माणसं सुद्धा आम्हाला भेटत्यात. अरे दादा, पण मला काही सुचना. मी पुढं काहीच बोलू शकलो नाही. मी वाचलेल्या महात्मा फुलेंच्या पुस्तकातला महात्मा फुलेंच्या मित्राच्या लग्नातला प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आला. त्यावेळी त्यांच्या मनाची जी अवस्था झाली असेल तशीच माझी अवस्था झाली होती. चार पंक्ती उठल्यावर कुणीतरी येऊन उपकार केल्यासारखं आम्हाला सांगून गेलं, हम्म, उठा, जावा, घ्या गिळून. तेव्हा आम्ही सगळेजण उठून जेवायला गेलो. पण माझी जेवणावरची वासना उडून गेली होती. लक्षानं मला बळजबरीनं नेलं. फाटक्या तुटक्या पत्रावळ्या आमच्यासमोर टाकून बारकाली सारकाली पोरं आम्हाला गमती जमती करत वाढू लागली. गारमूठ झालेला भात, लोखंडी कढईच्या तळाला राहिलेली शाकभाजी खरडून आणल्यामुळं त्यात शेवटी राहिलेले खडे आणि मातकटता स्पष्ट दिसत होती.
सगळेजण जेवणावर तुटून पडले होते. मला मात्र जेवण जात नव्हतं. तरीही पोटाच्या हाकेसमोर माझंही काही चालेना. मी प्रत्येक घासासोबत एक एक विचार गिळत होतो. माणसा माणसात भेद करणाऱ्या विचारांनी मला गलबलून येत होतं. मी स्वतःलाच प्रश्न विचारित होतो की आपण फक्त आज एकच दिवस ह्यांच्यासोबत वाजंत्री म्हणून वाजवायला आलोय, तर इथल्या लोकांनी मला त्यांच्याच जातीचा समजून मांडवाबाहेर काढलं. हा गोयंदा दादा, सत्या, संजा, लक्षा ह्यांच्या नशिबाला तर हे रोजचंच आहे. यांचे आईबाप, यांचे आजोबा, त्यांचे पंजोबा, त्यांचे पूर्वज हे सगळ्यांच्या नशिबी असलाच तिरस्कार, असलीच अस्पृश्यता वाट्याला आली असेल ना? त्यांनी कधीच कसा त्यांचा प्रतिकार केला नसेल? या विरोधात ह्यांच्यातला कुठलाच माणूस दंड थोपटून उभा राहिला नसेल का? आज घराघरात रंगीत टी व्ही आलेत. राजीव गांधी संगणक युगाची स्वप्न असलेल्या आपल्या देशाला दाखवत आहेत आणि आजही आपल्याच गावातल्या गावकुसाबाहेर राहणाऱ्या हाडामासाच्या माणसांना एवढी हीन दर्जाची वागणूक का बरं देत असेल आपला समाज? विचार करता करता तोंडाला घाम सं तोंडातला घास संपलेलाही मला कळत नव्हता. मी नुसताच शून्यात नजर लावून सरमाड चघळावं तशी बुंदी खात होतो. कसं बसं जेवण उरकलं. आपापल्या पत्रावळ्या उचलल्या. अगदी जमिनीवर सांडलेली भाताची शीतंसुद्धा उचलायच्या सूचना गोयंदा दादांना आम्हाला केल्या. पत्रावळ्या खड्ड्यात नेऊन टाकल्या. टिपाडाजवळ जाऊन एका माणसाकडून पाणी घेतलं. त्यानं प्लॅस्टिकच्या ग्लासानं वरूनच पाणी आमच्या ओंजळीत ओतलं. पोट भरून पाणी प्यायल्यावर मी पुन्हा गोयंदादाला विचारलं, दादा मला एक सांगा, ह्या लोकांना तुमच्या जातीचा जर एवढाच राग येतोय तर मग ह्या वरच्या जातीच्या पोरापोरींच्या लग्नात तुमच्याकडून वाद्य वाजून घेतलेली कशी काय रे चालतात ह्यांना? अरे बबू, तुपला बाप रामा बी असाच काही बाई बोलायचा, तू बी तसाच बोलतो, पण तुया माया सांगण्यानी यांच्या वागणुकीत काहीच बदल होणार होय र? जे चालत आलंय ते आलंय. ही जातीची उतरंड अशीच चालत राहणार बघ. गोयंदा दादा अगदी सहजतेनं मला सामाजिक विषमता समजून सांगत होता. पण दादा, तुम्हा लोकांना अपमान झाल्यासारखं नाही का रं वाटत अशा वागणुकीनं? अरे पिढ्यानपिढ्या भोगतीय आम्ही हे. पोटापुढे लाजबीज आणि अपमान बिपमान काही बी नसतंय बघ. बाबासाहेब आंबेडकर मस्त सांगून गेले, पण माणसात बदल होत नाही र. सगळं काही पुस्तकात चांगलं चांगलं लिहिलेलं दाखित्यात, पण आमचं समाज मंदिर कधी वेशीच्या आत कुणी बांधून दिलंय का?
माया मनात इचाराचं काऊर माजलं. गरीब असल्यामुळं मलाही आर्थिक विषमतेचे चटके सोसावे लागत होतेच, पण किमान गावातली माणसं मला अशी पंक्तीतून उठवत तर नव्हती. मला तिथून पुढं अजिबात करमना. गळ्यात पेटी घेऊन मी केवळ वाजवायची म्हणून वाजवत होतो. नवरी वाट लावायचा कार्यक्रम सुरू झाला होता. वाजंत्री उदास गाणी वाजवून नवरीच्या आई वडिलांच्या दुःखात जशी वाटेकरी होत होती तशीच माझ्याही पोखरणाऱ्या मनाला अजून जास्त पोखरत होती. नवरीला उचलून ट्रकमध्ये बसवताना तिच्या आईवडिलांचा हंबरडा ऐकून माझ्याही काळजाला चरे पडू लागले. मीही टपावर बसून खाली बघ बघत रडू लागलो. ते रडणं नेमकं कशाचं होतं हे मला समजेना. लक्ष मला समजून सांगत होता, पण मला काहीच ऐकायची इच्छा नव्हती. एका झटक्यात हे सगळं बदलून टाकावं असं मनातल्या मनात वाटत होतं. शाळेतल्या पुस्तकातल्या शिवाजी महाराजांच्या हातातली तलवार घेऊन माणसाला माणूस न समजणाऱ्या सगळ्या माणसांना कापून काढावं असा क्रूर विचारही मनाला त्रास देत होता. वराड दाटीवाटीनं ट्रकमध्ये बसून पुन्हा मस्केवाडीला आलं. आम्ही सगळे खाली उतरलो. गळ्यातली वाद्य पुन्हा एकदा सकाळच्याच लिंबाखाली ठेवून पिशवीतली पटकुरी जमिनीवर टाकून त्यावर थोडंसं आडवं पडलो. रात्रीच्या वरातीची वाट पाहू लागलो. पै पाहुणे रात्रीचे जेवण गप्पा टप्पा हाणीत बसले. आम्ही जेवणाची वाट पाहत बसलो. गोयंदा दादा लगीन घरी जाऊन जेवण घेऊन आला. आम्ही लिंबाच्याच पारावर जेवलो. थोड्या वेळानं नवरदेव नवरी मारुतीच्या देवळासमोर आली. नाचून वरात गाजवणारी तरुण पोरं झिंगून नाचू लागली. नाचणाऱ्या पोरांसाठी घरच्या मागं गावठी दारूची सोय केलेली होती. आम्ही सगळे वाद्य वाजवून वाजवून दमून चाललो होतो. पण वाद्य थोडी जरी बंद झाली तरी लगेच नव्या दमाचा एखादा पोरगा समोर येऊन वाजीव वाजीव म्हणून दम देत होता. जशी रात्र चढत चालली होती तशी तरुण पोरं जास्तच नाचत होती. पण आम्ही मात्र उभं राहून वाद्य वाजवून जास्तच थकत चाललो होतो. सनई फुकून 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 गालफाडं सुजायची वेळ आली होती. संबळ वाजवून वाजवून गोयंदा दादा घामाघूम झाला होता. लक्षात डफडं वाजवून पूर्ण वैतागून चालला होता. मलाही दिवसभर एवढं उभं राहायची सवय नसल्यानं माझे तर उभं राहिल्या राहिल्या जागेवर झोकांडे जायला लागले होते. काय करावं ते सुचत नव्हतं. पोरं नाचायची थांबली तेव्हा आम्हा सगळ्यांचे हात थांबले. मंडपाच्या एका बाजूला जाऊन आम्ही पटकन फुफाट्यातच बसलो. बसल्या जागेवर पाणी आणून देणारं कुणी नव्हतं. संजयानं मला पाणी आणायला पिटाळलं. मीही नाईलाजानं गेलो. बैलांना पाणी पाजायच्या बादलीत दिलेलं पाणी घेऊन येताना माझ्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. सगळ्यांनी ओंजळीनं घटाघटा पाणी पिऊन घेतलं. पुन्हा कोणी वाजवायला सांगूच नाही असं वाटत असतानाच एक टार्गट पोरगं डुलत डुलत येऊन खूप थोर एकदम तोऱ्यात खेकसलं. ऐ चला र, बिलांची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला, हे गाणं वाजवा.
आम्ही सगळे मनातल्या मनात चरफडतच उठलो. पुन्हा दोन तास वाजवलं. शेवटी सगळ्यांना हात पाय आहेत की नाही तेवढी बधिरता अंगाला आली. पहाट तिवडा नाचवून झाल्यावर नवरा नवरीला घरात घेतलं गेलं. तेव्हा वाद्य थांबली. लिंबाच्या झाडाखाली आम्ही सोबत आणलेली कापडं टाकून झोपलो. ह्या सगळ्याची सवय असलेली मंडळी दोन क्षणात ढाराढूर गोरू लागली. पण मला मात्र अजिबातच झोप लागना. डोळ्यासमोर नुसती पंगत आणि त्या पंक्तीतून अपमानित करून जेवणाच्या पत्रावळीवरून उठवलेला क्षण आठवत होता. मी विचार करत होतो, आपल्या ताफ्यातली ही वेगवेगळ्या जातीची लोकं आपल्यासारखीच चालती बोलती आणि दोन हात दोन पाय असलेली माणसं असूनही त्यांच्या वाटेला असं जीवन का? त्यांनी जीव तोडून मंगलवाद्य वाजवायची, लोकांनी त्यांच्यावर नाचायचं, पोरापोरींची लग्न करून घ्यायची, मात्र अशा वाजंत्र्यांना कुत्र्यापेक्षा वाईट वागणूक द्यायची. कधी थांबणार हे सगळं? माझं मन मला सारखं खात होतं, कारण यांच्यावर अन्याय करणारे हे उच्च जातीतले आहेत आणि आपणही त्याच जातीचा एक भाग आहोत, म्हणून मला माझ्याच जातीचा राग येत होता. कलेपेक्षा कलाकाराची जात पाहून त्यांना हीन दर्जाची वागणूक देणाऱ्या समाजाचा मला राग येत होता. लग्नाची सुपारी वाजवून घरी आल्यावर मी हे सगळं आईला सांगितलं. तिच्या जीवाला फार वाईट वाटलं. तीही फार हळहळली, काहीतरी पुटपुटली. कमी वयात माझ्या वाटेला येणारी दुःख, वाईट साईट अनुभव पाहून तिचा जीव कासावीस होऊ लागला. पण नाईलाज होता. मी कमवून आणलेले वीस रुपये गाडग्यात ठेवताना ती मला समजावू लागली, बाळा अरे अशीच वागत्यात र आपली माणसं, जाऊ दे, मरून दे, त्यात तुपली बी चूक नाही आणि त्यांची बी चूक नाही, तू नको खाऊ मला जीवाला. अगं पण आई, हे कवा सपन ग सगळं? ते नाही सांगता यायचं र बाळा, पण त्यांची लोकं जवळ येशी बाहेरून गावच्या आत यायला राहायला येत नाहीत तवर तरी हे समज संपन असं मला वाटत नाही बघ. आई सोप्या भाषेत मला गाव आणि गावाच्या बाहेर पिढ्यानपिढ्या राहणारी माणसं कशी जीवन जगतात ह्याचं वास्तव सांगत होती. तरीही मला करमत नव्हतं. माझं विचारी मन मला गप्प बसून देत नव्हतं. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे विहिरीवर पाणी आणायला निघालो. एक खेप घेऊन माघारी आलो. तेव्हा कोंडीबा अंगणात बसून मला आणि आईला अतिशय घाण घाण शिव्या देऊ लागला. तंबाखूचा विडा तोंडात टाकता टाकता तो गरळ ओकू लागला. हिच्या आईला घोडा लावला, या पारीनं तपली आई तर आधीच निजावली या हलक्या जाती खाली, आणि आता पोराने बी पार चव घालून टाकली बा आपल्या खानदानाची. आव असं नका व बोलू वाईट वकट लेकराच्या मोरं, आईनं विनंती केलं. असं तुम्हा करा घाणी आणि आम्ही बशितो निस्तरीत, देत बसतो लोकांना तोंड. काय घाण केली व आम्या, आणि आमच्यामुळं तुम्हाला काय त्रास झाला आता? आई चिडली. तुया आईला तुया हे तुयावाला कार्ट त्या हरिजन लोकांच्यात वाजंत्री म्हणून वाजवाया जातंय, त्यामुळे तुयावाल्या घराला जातीतून बाहेर काढा म्हणायला लागल्या ती लोक.
कोण म्हणतंय? नाव सांगा त्याचं मला. आईच्या अंगाचा तीळ पापड झाला. तिनं त्वेषानं विचारलं, आता तुला काय सगळ्यांची नावं सांगत बसू का? मी सांगतोय ते काय खोटं आहे का ग टवळे? हे बघा भाऊजी, आम्ही कसं बसं रातीचा दिस करून अर्धी मुर्दी भाकर खाऊन जगतोया, त्यात तुम्ही कुंभा कालवू नका. मी पाया पडिते तुमच्या. आई अगतिक होऊन बोलली. त्यांची भांडणं वाढू लागली. माझ्या डोक्यावरचं तपेलं उतरवून ते रांजणात ओतून मी पुन्हा विहिरीवर निघालो. पण माझं पाऊल तिथून उचलना. आईला ह्या कोंड्यानं मारलं तर ह्याची मला काळजी लागून राहिली. मी खुटलेल्या तुळशीजवळ विचार करत उभा राहिलो. आपण केवळ चार पैसे कमवून त्याचा उपयोग सातवीच्या पुस्तक वह्यांसाठी व्हावा म्हणून ताफ्यात वाजवायला गेलो तर आपण लगेच दुसऱ्या जातीचे झालो का? बरं, जरी झालो तरी नेमका काय फरक पडेल आपल्या खानदानात? आईनं मला पाणी आणायला जायला सांगितलं तरी मी जागचा हलेना. मला कोंडीबाचा खूप राग येत होता. आत्ताच्या आत्ता जाऊन त्याच्या डोक्यात दगड घालावा असं मला वाटत होतं, पण तेही शक्य नव्हतं. मी आईजवळ जाऊन तिला विचारलं, आई जाऊ दे, नको नादी लागू ग त्यांच्या. माझं बोलणं ऐकून कोंडीबा माझ्यावरही जोरात डाफरला. तेव्हा मी धाडस करून म्हणालो, आव काका, मला पुढच्या वर्गाची पुस्तकं घ्यायला तुम्ही पैसे देसाल का? मग मी नाही जाणार त्यांच्याबरोबर वाजवायला. I I घाल्या, मला काय पडलंय तुपल्या साळचं? तुला पैसा द्यायला तू काय मपल्या पोटचा आहेस का? नाही ना? मग भरू द्या आम्हाला आमचं पोट आमच्या पद्धतीनं. आईनं उत्तर दिलं. मी मनातल्या मनात म्हणत होतो की एक तर भाऊबंद शाळेसाठी लागणारी पुस्तकंही देत नाहीत आणि काडीची मदतही करीत नाहीत. वरून कुठं कामाला गेला आणि कुणासोबत गेला ह्यावरून जाती बाहेर टाकण्याची धमकी देतात. खरं तर हीच भाऊबंद आम्ही दोघं जेव्हा दोन दोन दिवस उपाशी पोटी झोपत असतो तेव्हा एखाद्या भाकरीचं पीठसुद्धा उसणं देत नाहीत. पण कष्ट करून वाजंत्र्यासोबत गेलो तर पोटातल्या भुकेलाही जात चिकटवून रिकामी होत्यात. त्यांना हे कळत नाही का की पोटातल्या भुकेला तर कुठलीच जात नसते. असली कसली ही माणसं. या विचारानं पाण्याला जाताना रस्त्यावरून चालणाऱ्या पावलांपेक्षा माझं मन जास्त पोळू लागलं. उत्तर सापडत नव्हते. चीड वाढत होती. गरिबीसोबतच अन्याय, अपमान, हेळसांड, अवहेलना सगळं सगळं न मागता मिळालं होतं. ते भोगत राहणं, बघत राहणं, सहन करत राहणं, नमतं घेत राहणं आणि काही झालं तरी आम्हा दोघा माय लेकरांची दुःख एकमेकांना समजून न देता आड बाजूला जाऊन धाय मोकलून रडत रडत झोपी जाणं एवढंच आमच्या हातात होतं. ह्यातलं काहीच घडलं नाही असं समजून दुसऱ्या दिवशी सूर्याच्या आधी उठून पोटाच्या आगीसाठी जिकडं रोजंदारी मिळेल तिकडं हातपाय घेऊन जाणं एवढंच न चुकता करावं लागत होतं. कारण पोटाची लढाई गप्प बसून लढता येत नव्हती. त्यासाठी मन घट्ट करून उभं ठाकावंच लागत होतं.
या सगळ्यासाठी आईचा संयम फार मोलाचा होता, प्रेरणादायी होता. म्हणून तर मागं वळून न पाहता फक्त पावलामागून पावलं टाकत पुढं पुढं जायचं व्रत तिनं निरंकार उपवास करत सुरूच ठेवलं. कुणी काही वाईट बोललं किंवा कसलेही आरोप केले तरी सगळं सहन करून समाजाचे टोमणे खाऊनही मी चार वेळा ताफ्यात वाजवायला गेलोच. संबळ फार आवडायचा, पण ते अतिशय अवघड वाद्य आणि शिवाय महागडही. त्यामुळे ते खराब होऊ नये म्हणून गोयंदा दादानं मला संबळाला कधीही हात लावून दिला नाही. डफडं मात्र जमलं तसं वाजवायला लागलो. लक्षाने ते शिकवलं. खालच्या जातीच्या लोकांसोबत वाजवायला जातो म्हणणारी माणसं मात्र कधीच कोरभर भाकर घेऊन पुढं आली नाहीत. कारण माणसाला जात असते हे जरी मान्य केलं तरी पोटाला आणि त्यातल्या भुकेला कोणतीच जात नसते हे मात्र आमच्यासारख्या उपाशीपोटी झोपणाऱ्या माणसांनाच माहिती होतं की काय असलं भीषण समाज वास्तव आजूबाजूला होतं.